येडा नाही का शहाणा आहे होय तुम्ही?
आ लय रगीत बोल नको.
आ रगीत बोलू नको.
तो अण्णा नीट ठेवणार. हात खाली घ्यायचा आणि चुटक्या पिटक्या वाजले उलताण्यानं ती हाताही बोट काढीन.
जावा तिकडं. काय बाया बिचाराला करून कोण चटक्या वाजवत या?
ते असलं काम करते काय? आ काय होय?
काय तर करून खायचं.
बाजार हाटला तर पैसे द्यायचे नाहीत आणि इथं असं तेल या अशा परात्या भरून हे कापण्या काय चालू काय केलंय? हो, कोणाला काय केलंय?
खायला नका तुझ्या पोरा ठोरांना
पोरा ठोरांना म्हणजे
लेकरासनी केलंय काय झालंय?
काय झालंय म्हणजे?
आ
तू घरी नसले असले या भाव करून डबर खांदून ठेवते काय? आ लगेच बाजार संपला आणा, पैसे तर द्यायचं नाही तर, पण काम नवऱ्याला लगेच लावायचं.
नवऱ्याचं कामच ते बाजार आणून टाकायचं.
काय नवऱ्याचं काम ते? बाजार आणून टाकायचं तुम्हाला आयतं खायला आणि अशी गबळ हाणायला तुम्हाला बोकडं इकली पैसे दाबायला चार चार पाच पाच हजार. हा ते तुझं तुला लकी लाभ, पण तू केलं कशा पाहिजे?
ठेवले ते व चार हजार हायत तर उगं येड्याने
कुणी करायचं सांगितलं तुला?
काय वर वराने करायला सांगितलं, मी कुठं काय केलं?
येत नाही ती तू करते कशाला? पोरांनी करायला सांगितलं, काय करायला सांगितलं तुला? कराय काय सांगितलं? आ येतं का नीट?
झाला असेल
येतं का? ही खसखस कुठं लावली? कुठं आहे? हा आहे का?
हाय की काय हाय खावा केले.
नाचता येईना अंगान वाकडं. तुला काय येतं स्वयंपाकाचं?
भांडणच सारखं पाहिजे बायको संग भांडणच करायचं.
औ तुला स्वयंपाक येतो का?
केले ते खावा की कापण्यात परत भरून केले त्या खावावं.
ते मला नाही खायचं.
मग काय खायचं?
काय तुझ्या तुझ्या हातचं केलेलं मला काहीच खायचं नाही.
भांडण तेवढं माझ्या संग, बाकी काय करू नका. वय बहिणीनं आहा पोळलं.
तू नाही ती सुकरून कशा पाय करते?
खावा बहिणीनं इतकं मांडळी केलंय, खावावं करावं आनंदित राहावावं, आनंद घ्यावा प्रत्येक गोष्टीचा, आनंदात राहावं. हाय तर पैसा आपली बायको म्हणली तर गपचूप बसावं. सारखं चालूच करते का उठाक माझ्या मागं.
अहो जे बायको कधी रुपया ठेवत नव्हती, कधी रुपया ठेवायचा माहीत नव्हता, ती बायको आज चार चार आणि पाच पाच हजारांनी लहानाय लागल्यावर कसं व्हायचं? हा
तसं नाही हवं, कसं कळना तुम्हाला, समजून घ्यावं. हा
काय समजून घ्यायचं तुझं? आयुष्य गेलं तुला समजून घेण्यातच. उसं पाहिजे मला कळना तुझं काय, आणि समजून घ्या समजून घ्या लावलंय.
असतं हवं एवढं तेवढं डोक्यात घ्यायचं असतं माणसानं.
डोक्यात घ्यायचं असतं ना, डोक्यात काढून टाकायची वेळ आली आहे तुला पण ते पैशाला पण. पैसे तर मला घेणं देणं नाहीच.
नाही तर मग कशा काय उटाकणं चालू केलंय?
हा पण इथनं पुढं त्या पैशाचं तुझी तुम्ही आणा बाजारात खावा, मला आणाय सांगायचं नाही, मी काय आणून देणार नाही.
पैशाचं घेणं देणं नाही का?
का म्हणजे मेरे काम आहे काय? पदरचे पैसे घालून तुम्हाला बाजार हाट आणून द्यायचं.
दिवाळी महालक्ष्मी टायमिंगला तुम्ही फक्त बाजाराना मा महालक्ष्मी सगळं माझी म्या.
मला घेणं देणं नाही, मी बाजार आणणार नाही, काय आणणार नाही. आणि मला सांगायचं पण नाही तोंड उचलून की हे नाही आणा म्हणून. पहिल्यापासून जर तू खरं बोलली असती तर तुझ्यावर विश्वास ठेवला असता, पण तुला खरं बोलायची सवय नाही.
अहो हाय तो तुम्हाला सांगितलं तुम्ही काय ऐकत नाही सांगा, भांडणं करता उगाच.
ती मला विषय घ्यायचाच नाही, पण तू पहिली खोटं का बोलली ती मला सांग.
खोटं काय बोलले हाय तर मन मला
म्हण आहे ती तुला माहित आहे का नाही? माणूस एकदा दोनदा तीनदा खोटं बोललेलं खपवून घेतं, सारखं खोटं बोलायला कोण विश्वास ठेवत नाही.
असू दे एवढ्या बाजू समजून.
का तुला समजून घेऊ आणि माझा फायदा काय? आ आता ही खाया केलं हेच अजून चार दिवसांनी केलं असतं, महालक्ष्मी येणार होत्या, नसतं का? चालत नव्हतं.
अहो लेकरा जरी पडलेली लेकरांच्या तोंडाला चव नाही, लेकरांसाठी केलंय तुमचं सारखंच का माझ्या मागं वटाकलं असतं?
लेकरांसाठी केलंय का तुझ्या करता केलंय? तू पण आजारीच पडली होती ना.
आता मी एवढं एकटी खाणार आहे का सांग? एवढं एकटी मी खाणार आहे का?
काय तसल्या दोन पराती हाणशील की एकली, एका परातीन काय होणार?
नव्ह मी आता तुम्हाला काय म्हणायचं आहे सारखं तुम्ही चालू करताय मागा.
तो केलंच कशाला? घरात न विचारता तू मनाई मालकीन झाली का काय पण करायला? आ कळत नाही काय? लय फिनी फिनी करू नको,
माणूस एक तर कामाला वैतागून जात आहे, ह्यांचं सारखं इकडं तिकडं आले मागं माणसाच्या लावते तर काहीतरी.
तो आण लगेच नीट करून ठेवीन. काय लावते तर खरं बोललं की राग येतो काय? पाहिलं ते काय तर देवान डोकं दिलंय ना, जरा चालवत जा की.
काय केलं मी सांगा बरं आता,
तू मनाचा पराक्रम कशा पाय करते एवढं सांग मला.
काय केलं मी?
काय बी करायचं झालं इथनं पुढं मला विचारून करायचं, अजिबात मनानं काय करायचं नाही. घर माझं आहे ना, मला विचारल्याशिवाय घरात तो काय करायचंच नाही. काय जावा उचलून बाहेर फेकीन तुला.
माझं तुमचं घर सगळं तुमचंच आहे, माझं काय आहे इथं?
सगळं माझंच आहे म्हणल्यावर मग कशाला फेनी फेनी करते तू?
कोण करतोय कोण करतोय डोक्यात घ्या,
आ कोण करतोय माझी?
तमाशा लावलाय नुसता.
माणूस गप बसतोय ती लागली काय लय गैरफायदा घ्यायला.
मी कशाला घेऊ, तुम्हीच लागला घ्यायला हो, मी कशाला घेते या? तुम्ही पाक मला याड लावायला.
पोरांची नावं सांगतीय. पोरांना विचारलं, पोरं म्हणले आम्ही काय सांगितलं नाही काय नाही, शाळेला गेलेलो आलोय तर ती करत बसली होती.
मग काय घरातली बाय करते तर काय ती एकटीला खाण्याकरता करते का तिच्या सगळ्या परिवाराला कुटुंबाला?
मी मी तर खात नाही, तुझ्या हातचं केलेलंच काय खात नाही. कोणाचं कुटुंब आणलं आणि कोणाचा परिवार आणला तो? फालतूक मला वायपट काय असं केलं दिसलं मी उचलून फेकणार आहे. मग नास व्हाय तेवढा होईल, सुट्टी देणार नाही. बाद झालं तुझं, लय खपून घेतलं, इथनं पुढे घेणार नाही.
तुम्हाला वागा कसं वागायचं.
मला वागायचं तसं मी वागणारच आहे, तुला भिवून बदल करणार नाही. पण तुझी मनानं निर्णय घ्यायला चालू केले तर का नाही, ती कसं तुझं हाणून पाडतो बघ.
अहो पण मी काय म्हणा निर्णय घेतला
तुला बोकाड कुणी काय सांगितलं होतं?
आलं चांगलं आलं
एकायच कुणी सांगितलं होतं? चांगलं पैसे येऊ दे नाही वाईट येऊ दे, एकाय कुणी सांगितलं होतं तेवढं सांग.
कोणीच नाही.
मग कशा पाहिलं?
आता वांगा होती ती पावसा पाण्याची म्हणून विकून टाकलं.
पावसा पाणी वांगाळ होती ती म्हणजे मग गुरं बी वांगाळ व्हायला लागली ती वैरण नाही टाकी इकून सगळी.
अहो गुरांचा बोकडाचा विषय वेगळा, तुम्ही का समजून घेत नाही? प्रत्येक बारीच्यान तुमचंच खरं असतं.
का समजून घ्यायचं म्हणजे तुला नेमकं समजून कशा पाहिजे घ्यायचं आहे आणि कारण काय ती सांग.
हा तुम्ही
तुला समजून घेऊन तू लगेच तुला जरा नीट बोलले की तू असलं पराक्रम केलं काय? मनाची मालकीन झाली, बोकडं इकली, पाटर इकली, अजून माझ्या शेळीने वीस हजाराची उत्पन्न दिली. काय केलं पैसे तू? काय केलं पैसे तू? वीस हजाराची उत्पन्न दिली ना तुझ्या शेळीनं?
काय या माणसाला करू ग बाया, तिकडं तिकडे म्हणतात ना माझ्या मागं चालू त्या पैशाचं जाळ झाला चांगला सारखं काय ना.
दात काढू नको, पैसे काय केलं ते सांग पहिलं.
आता दात काढण्यासारखं बोलताय मग काय मी रडू का आता सांगा बरं? हा काय करू?
तुला टिंगलीवर जा घालवू नको तू, मागायत पडल मागायत. हं जेव्हा घरातनं बाहेर काढीन का नाही तेव्हा तुझं मग ही बत्तीशी दिसल परत आणि दाखवशील बी.
या खावा कापल्या
दे टाकून तिकडे कोंबड्यांना.
कोंबड्याला टाकायसाठी गेलंय का एवढं कष्टानं? आ जीव माझा खायला
अरे कालच्यापासून तुझं केलेला हातचा तुकडा खाल्ला नाही आणि तुझ्या कापण्या काय माजलोय काय? हा
या इकडं इकडे.
अजिबात नाही. तुझ्या केलेलं काय मला खायचं नाही. भूक लागली हातानं करून खाईन. सगळा पट्ट्यानंच बाजार आणलेला आहे, तुमचं काय नाही यात. दंडवट घेतला तर दिलं सोडणार नाही. बाद झालं.
चुकलं चुकलं देवा, चुकलं माझ्याकडं.
हं चुकलं.
हा
दिलं का बापाला पैसे?
तुमच्या शपथ माझ्या बापाला पैसे नाही रुपया दिला नाही. पोरांची शपथ मी पप्पाला पैसे दिले नाही तर पप्पाचं नाव घ्यायचं नाही.
गल्ला गल्ला कुठं हाणला मग?
हाय तर मी ठेवले तर
आर घरात मी अख्खं घर उडकलंय, तू नको सांगू.
पोरांची शपथ घेतली.
पोरांच्या तसल्या दत्तुल्या माझ्या पोर लेकरांच्या शपथा घेऊ नको तू, नाही तर तेच उलतान्यानं सटासट तोंड हाणीन मग. येड्यात काढायला लागली काय?
येडा नाही शान आहे तुम्ही.
आ लय रगीत बोल नको, तोंड नाही नीट ठेवणार.
हा रगीत बोलू नको.
हात खाली घ्यायचा आणि चुटक्या पिटक्या वाजले उलतान्यानं ती हाताही बोट काढीन.
जावा तिकडं. काय बिचारायला करू कोण चटक्या वाजवत या?